चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. 2 मजली घर. हे घर पार्वती नगर या परिसरामध्ये आहे. या घराच्या समोर गजानन महाराजचं मंदिर असून खूप मोठं असं ओपन स्पेस ग्राउंड आहे. बघू शकता या घरामध्ये बोरवेल आणि हे घर डबल मजली आहे. थोडंसं घर हे रिनोव्हेट करायचं राहिलं, बाकी सर्व घर व्यवस्थित बांधलेलं आहे. चांगल्या क्वालिटीच्या बांधकाममध्ये हे घर बांधलेलं आहे. या घरामध्ये खाली 5 रूम आणि वरती 5 रूम असं प्रशस्त 2 मजली घर 1 कोटी 10 लाख रुपयामध्ये पार्वती नगर परिसरमध्ये विक्री आहे. बघू शकता तुम्ही स्टील फ्रेलिंग वरती जाण्यासाठी हा हॉल आहे. खूप मोठा असा प्रचंड हॉल आहे. हॉलमधूनच इकडे 2 रूम आणि इकडे 2 रूम, म्हणजे उजव्या हाताला 2 रूमा आणि डाव्या हाताला 2 रूमा आणि शेवटी संडास बाथरूम आणि ओपन स्पेस कपडे वगैरे धुण्यासाठी. खाली 5 रूम आणि वरती 5 रूम असं 10 रूमचं घर आपल्या अमरावती जिल्ह्यातील पार्वती नगर परिसरामध्ये हे 2 मजली घर 1 कोटी 10 लाख रुपयामध्ये विक्री आहे. ज्यांना कोणाला हे घर आवडलं असेल किंवा विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे 8806038950, 8806038950. बघू शकता वरती बिर्ला पुट्टी केलेली नाही आहे, छपाई केलेली आहे. तुम्हाला विकत घेतल्यावर बिर्ला पुट्टी करावी लागेल सर्वप्रथम या घराची. वरती बघू शकता पोर्च आणि वरती विंडोज पण नाही लावलेले आहे काचाच्या. खूप छान असं या घराचं बांधकाम केलेलं आहे. खाली 5 रूम, वरती 5 रूम असं 2 मजली घर आपल्या पार्वती नगर परिसरमध्ये विक्री आहे. बघू शकता शेवटी या घरात कॉमन संडास बाथरूम आहे. या घराच्या प्रत्येक बेडरूममध्ये संडास बाथरूम नाही दिलेला आहे आणि जो संडास बाथरूम आहे तो आपला इंडियन पद्धतीचा दिलेला आहे. टाईल्स वगैरे बसवलेली आहे या घरामध्ये. ज्यांना कोणाला हे घर विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा.